मित्रांनो, अभिभाऊने जे तुम्हाला दाखवला आता मागचा जो उंच डोंगर होता, तो आहे भास्करगड. त्याच्या म्हणजे अजून वरती गेल्यानंतर तो आपल्याला भास्करगड लागत. आपण आलेलो आहे ते पूर्ण फिरून आलो. फिरून आल्यानंतर इकडनं या साईडने चढून आलो आहे. हा आहे इकडचा हा शेवटचा कातळ आहे. खालच्या साईडला जर तुम्हाला दिसत असेल तर ही पूर्णपणे दरी आहे. हा कातळ काढा आता आपण वर चढून जातोय आणि या वरच्या बाजूला जायचंय आपल्याला आता. ही आहे हा रस्ता आहे. पण हा रस्ता नाही, रस्ता खरा म्हणजे त्या बाजूनी आम्ही चुकलेलो आहे. चुकून आम्ही इकडच्या बाजूने आलो. पूर्ण निसर्ग बघायला मिळाला आम्हाला. या गडाचा जो एरिया होता हा पूर्ण आम्ही पिंजून काढला, पूर्ण एरिया बघायला मिळाला आणि खूपच मजा आली. हे लाकडं घेऊन आलो एक सुरक्षा कवच म्हणून, पण गरज पडली नाही. लाकडं जर तुम्हाला दमा दमा वगैरे चढायला त्रास होत असेल तर तुम्ही अशी टेकवायला लाकडं वापरा, पण गरज नाही आहे. काही कुठं काही अडचण नाही आली. जरी जंगल असलं तर पण अडचण नाही आहे, येऊ शकता. सोलो ट्रेक करू नका. चलो आगे चलते.